सरचिटणीस बाब पत्रकार गुरुदास सावळ, सिनियर रिपोर्टर. त्यानंतर माझ्या बरोबर आसा खास आमचे लिगल सेक्रेटरी बाब पराग वेळुस्कार. त्यानंतर आमचे सेंट्रल कमिटीचे मेंबर आणि धोबी समाजाचे एक्झिक्युटिव्ह मेंबर बाब रामदास सावेवेरेकर. त्यानंतर आमचे सेंट्रल एक्झिक्युटिव्ह मेंबर बाब दामोदर भंडारी नडार, तामिळनाडूच्यान गोंयांत स्थायीक जाल्ले. त्यानंतर उमेश गडेकर, सरपंच मोरजी पंचायत. आनी त्यानंतर आमचे दुसरे मित्र सालसेतीच्यान बेनी जेवियर. आजची प्रेस कॉन्फरन्स जे आमी आपयलां मुद्दाम करून पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस जे फुडल्यान तुमकां आमचे महापुरुष दिसतात, ज्योतिबा फुले हा मंड कमी आमचे कॉन्स्टिट्युशन आसा, कॉन्स्टिट्युशना मानपी लोक आमी संविधानीक अधिकाराक झगडटात. बिंदेश्वरी प्रसाद मंडल ओबीसीच्या नेता जे Second National Commission for Backward Classes हें जे मोरारजी देसायान एक जानेवारी एकोणीशे एकोणऐंशी अपॉयंट केल्लें आनी कॅबिनेट दर्जा दिवन ताका तेजे चेअरमॅन केल्ले, ते बिहारचे दोन टायम माजी मुख्यमंत्री बिंदेश्वरी प्रसाद मंडल. आमी गोंय सरकारा कडेन मागणी करतात आतां मुख्यमंत्र्याक आनी त्या नंतर ओबीसीच्यान ते आसात, ओबीसीचे बहुजनांचे लिडर माजी मुख्यमंत्री बाब Ravi Naik, Subhash Shirodkar W R D minister, Nilkanth Halarnkar fisheries minister आणि सुभाष फळदेसाय सोशल वेलफेअर मिनिस्टर. म्हणजे आमचे समाजाची कामां त्या डिपार्टमेंटान आसतात. तेंचे कडेन आमी ही मागणी केल्या आनी प्रेसाच्या माध्यमाच्यान सगळ्या ओबीसीचे लोक जे गोंयांत आसात, एकुणीस जातीचे लोक जे गोंयांत आसात, भंडारी समाजाचे घटक म्हणून हांव आनी सावळ हांगा उबी आसात, माजी सेक्रेटरी भंडारी समाजाचो, खारवी समाजाच्यान आमचे सर्वेश बांदोडकर आसात, आमचे सरपंच आसात हांगा गडेकार, पराग वेळुस्कार आसात, रजक समाजाच्यान आसात, रामदास वेळकार आसात. हे सगळे लोक सेंट्रल कमिटीचे आमी मागता माननीय मुख्यमंत्र्या कडेन की जवळ जवळ साठ टक्के पेक्षा चड लोक हे गोंयांत ओबीसी आसात आनी आमचो जो आयकॉन आसा ओबीसीचो तो बिंदेश्वरी प्रसाद मंडल, जेणे हे Mandal Commission report appointment of two years nineteen eighty डिसेंबराक सबमीट केल्लो. ताका जवळ जवळ सबमीट करून चव्वेचाळीस वर्स जातात आनी तो रिपोर्ट दितगीर नायन्टी थ्रीक रिजर्वेशन इम्प्लिमेंट करतगीच ओबीसी समाज वयर सरला, ओबीसी समाजान बदल जाला, उत्कर्श जाला. म्हणून गोंय राज्य सरकारा कडेन माननीय मुख्यमंत्र्या कडेन आमी मागणी केल्या मेमोरंडम दिवन बिंदेश्वरी प्रसाद मंडलाची जयंती जी आसता ती राज्य पातळीचेर वार्षिक सरकारान सरकारी लेवलाचेर सेलिब्रेट करची. त्याच बरोबर गोंयचे माजी मुख्यमंत्री बाब रवी नायक जे एग्रीकल्चर मिनिस्टर आसात, ओबीसीच्यान येतात, भंडारी समाजाचे आसात, ओबीसीच्यान येतात, डब्ल्यू आर मिनिस्टर आसात, सरकाराचे घटक आसात आनी बाब निळकंठ हळर्णकर फिशरीज मिनिस्टर आसा. हेंकांय अपील केला तेणी माननीय मुख्यमंत्र्या कडेन मागचें. त्याच बरोबर ओबीसीच्यान हे सरकारान रुलिंगान बाब मायकल लोबो आसा, संकल्प आमोणकर आसा, प्रेमेंद्र शेट आसा. हे सुद्दां सगळ्या आमदारांनी ही मागणी मुख्यमंत्र्या कडेन करची आनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही बिंदेश्वरी प्रसाद मंडलाची एकशे सवी जयंती आसा. अंदूच्यान सरकारी पातळीचेर दर वर्सा सरकारान बिंदेश्वरी प्रसाद मंडल जयंती महोत्सव सुरवात करचो आनी हे साठ टक्के पेक्षा जे ओबीसी चड आसात, जशे ते ट्रायबल वेलफेअर मार्फत बिरसा मुंडाची जयंती करता उलगुलान आबा, तशीच आमच्या ओबीसीचे खातीर वार्षिक ही जयंती बिंदेश्वरी प्रसाद मंडळाची करून आमकां सरकारान ऋणी दवरचे अशें सांगून हांव विनंती करता. आतां दुसरो जो विशय आसा ते भंडारी समाजाचे माजी जनरल सेक्रेटरी, वरिश्ठ पत्रकार, आमचे महासंघाचे एडवायजर बाब गुरुदास सावळ तुमचे मुखार दवरतले.
नमस्कार. फाटलीं कितलींशींच वर्सां गोंयांत ओबीसी समाजाक वेगवेगळ्यो शिश्यवृत्ती मेळटात.
अंदू कितें जालां की पेडण्याचो जो डेप्युटी कलेक्टर आहा ताणें एक नवीन शोध लायला की ओबीसी क्रिमी लेयर पळय आहा न्ही, त्या क्रिमी लेयराचे एक इनकम लिमीट फिक्स केलो आहा. आनी हायकोर्टान हांगा जजमेंट दिल्लो की जे कोण सॅलरी इनकम आहा पळय, म्हणजे पगार तांकां वेतनदार आहा, वेतन घेतात तितून कोणूय आसूं मागीर तांकां इनकम हे लागना म्हण, लिमीट लागना. आठ लाख, णव लाख, कितलो लाख, पंचवीस लाख आसले जाल्यार they are eligible for getting admission in all O B C colleges of education. पूण ह्या मनशान अंदू नवो हें काडला. आमचो एक मित्र पेडण्याचो सुशांत मांद्रेकर म्हणून, is a private employee, म्हणजे is working in a cooperative society. तांणी ताका सांगलें की तुजो income is more than eight lakhs, which is limit fix by creamy layer, आनी you are coming under creamy layer म्हणून थंय ताका सर्टिफिकेट दिलें. त्यामुळे हे ते सर्टिफिकेट आमी लिगल मानलें जाल्यार ताका एडमिशन, तेजे चलयेक एडमिशन मेळचें ना. आतां फाटलीं कितलींशीं वर्सां आहा, म्हजे दोन भुरगीं आशिल्लीं, चलो आनी चली. ह्या दोगांय लोकांनी म्हाजो इनकम आसलो, म्हाजी बायल गव्हर्मेंट सर्वंट आशिल्ली, हांव आसलो आनी म्हाजो चलो काम करतालो. But total income more than twenty six lakhs when my son was admitted in uh, G P S C exam and he passed there. जाल्यार आमकां तें लागूं ना केन्नाच. आतां एकच असो ऑफिसर आसा सांपडला आमकां पेडण्याचो डेप्युटी कलेक्टर शिवप्रसाद नायक म्हणटा पळय तो. तो म्हणटा की ताजो इनकम चड आसल्या कारणान he comes in the creamy layer म्हणून. तेन्ना आमी सरकारा कडेन मागणी करता, ह्या प्रकरणान सरकारान लक्ष घालचें. कारण हे जर ताचें म्हणणें कितें आहा की जे लोक कोण हायकोर्टान गेल्ले पळय ते जे पळय गव्हर्मेंट एम्प्लॉई, बोथ हजबंड आनी बापूय आनी माय आसली, मां आसली पळय ती त्या भुरग्याची, ती दोगांय गव्हर्मेंट एम्प्लॉय म्हणून तो म्हणटा ती ओन्ली फॉर गव्हर्मेंट एम्प्लॉई. पण प्रायवेट काम करतात, पब्लीक सेक्टरान काम करतात, टिचर्स आहा, तांकां तो इनकम लागना म्हणटा तो. रूल जजमेंट आहा हायकोर्टाचो, तो लागना म्हणटा तो. हे जर सरकारान मान्य केलें, तशें आमी सगळे चवकशी केली इवन सोशल वेलफेअर डिपार्टमेंटान, तो म्हणटा की आमी तशें कांय सर्कुलर काडूंक ना. आनी हेचे सगळे ती सर्कुलर पळय आहा न्ही, तुमकां बरोबर अदीक म्हायती दितलो. पण हे आमकां लागना. जे कोण का सॅलरी आहा पळय, सॅलरी इनकम आनी कृषी इनकम, शेतीचो income is not be considered. पण हो मनीस एकटोच आहा पेडण्याचो डेप्युटी कलेक्टर शिवप्रसाद नायक, आनी ताका क्रिमी लेयर सर्टिफिकेट दिला आनी ताचो एडमिशन घेवपाचो चान्स सामको गेल्ल्यान जमा आहा. ते खातीर आमी आज तुमचे कडेन आयले. तुमी आमचे जे कितें व्यथा आसा ती मातशी सरकारा पर्यंत पावोवची, लोकां पर्यंत पावोवची. आनी पेडण्याचो हो जो डेप्युटी कलेक्टर आहा पळय, ताका सरकारान योग्य ती समज दिवन ताका एक ती सर्कुलर काडून किंवा आनी कितें करून, तशीच आनी कांय कितें आनीक प्रस्न येतात, कितें कितें ऑब्जेक्शन काडीत आसतात. आनी कितें ओबीसी लोकांनी उच्च शिक्षण घेतलें तांकां नाका आसता म्हणून कांय ऑफिसर पळय आहा. एक्चुली म्हाका कळ्ळां ताचें की शिव शिवप्रसाद नायक आहा पळय, is also Bhandari.
पण तरी आसतना सुद्दां तो म्हाका कळना कित्याक करता म्हूण. तेन्ना म्हाजी एकच मागणी आहा चीफ मिनिस्टर आनी सोशल मिनिस्टरा कडेन की तांणी त्या ऑफिसराक किंवा तेंचे कोण हेड आहा ताका सांगून भंडारी समाज किंवा बाकी ओबीसी समाज आहा पळय तांकां ही जी सॅलरी आहा, salary income is not to be considered as per the High Court judgment. इतलेच म्हाजी मागणी आहा. फुडली म्हायती
आमचे सावळबाब सिनियर जनरल सेक्रेटरी आनी जेन्ना मंडल कमिशन गोंयान येयलें तेन्ना जनरल सेक्रेटरी भंडारी समाज म्हणून गुरुदासबाब सावळान रिप्रेझेंट केला. ताका म्हाजे पेक्षा चड म्हायती आसा कित्याक हांव तेन्ना इनवॉल्व नाशिल्लो. भारत सरकारान एक्चुअली भंडारी समाजान बाकीचे जे अठरा समाज आसात तांकां सगळ्यांक मार्गदर्शन आनी आदार दिवपाची गरज आसता नॉलेजी बाबतींत सुद्दां. भारत सरकारान जेन्ना मंडल कमिशन सात ऑगस्ट नव्वदाक व्ही पी सिंगान चाळीसाच्यो दोन वांगडी एक्सेप्ट केल्यो. It is clear by constitutional nine जज बेंच आनी सगळे क्लियरिटी करून आठ सप्टेंबर एकोणीशे त्र्याण्णवाक भारत सरकारान नोटिफिकेशन इश्यू केलां, गायडलायन्स दिल्यात क्रिमी लेयर आनी नॉन क्रिमी लेयर कोण हे. तितून तेणी म्हणलां लास्ट पेजीर तुमकां हांव सर्क्युलेट करता, income from salaries or agricultural land shall not be clubbed. हें जें आठ लाख इन्कम आसा आतां क्रिमी लेयराक, तितूंत salary class three staff gazetted जाता की ती परिभाशा बदलता फुडें. हांगा आमी आठ लाख जर क्रॉस जाले जायत सॅलरी आनी फार्म इन्कम सोडून हांगा जो प्रशांत
सुशांत
सुशांत मांद्रेकर जे आसात ते प्रायव्हेट एम्प्लॉई आसात,
कोऑपरेटीव
कॉपरेटीव फिल्डान आसात. आनी आतां म्हाका सुरज श्रीपादाचो पी ए मेळ्ळो, is from my place Adpoi. Sushant Mandrekar जे आसात ते श्रीपाद नायक सेंट्रल मिनिस्टराच्या ते निकटवर्ती आसात.
चालू आहा.
साहेब भाऊच्या निकटवर्तीयाचेर जर अन्याय जाता पेडणेच्या नॉर्थ गोवाच्यान, पण आतां हांव ताजो पी ए जो सुरज नायक आसा म्हाज्या गांवच्यान, आमी एकाच गांवचे, हांव श्रीपाद नायक, तेजे कडेन सुरजा कडेन सांगला, सेक्रेटरी आमकां मेळ्ळो तो सुभाष शिरोडकार मेळपाक गेल्लो की हो विशय जाता तितले बेगीन भाऊच्या निदर्शना हाड, मुख्यमंत्री आनी सोशल वेलफेअर मिनिस्टरा बरोबर एक मिटींग दवर आनी दोन्ही नॉर्थ आनी सावथ कलेक्टर जाय पडटले, सोशल वेलफेअर जावं ओबीसी कमिशन गेले विकाक माननीय मंत्री ओबीसीच्यान बहुजनाचे सुभाष शिरोडकर आमची मिटींग जाल्ली. आमी जवळ जवळ बत्तीस लोक तेजे कडेन आशिल्ले कॉन्फरन्स हॉलान आनी तेणें ही सगळे विशय आपूण हाताळटा आनी सुभाष फळदेसाय जो सोशल वेलफेअर मिनिस्टर आसा तेजे कडेन मिटींग आमकां करता म्हणून सांगलें. त्याच बरोबर आतां एडिशनल जालें, श्रीपाद आनी सुभाष दोगांनी मेळोन मुख्यमंत्री, social welfare minister, social welfare secretary, दोन्ही कलेक्टर नॉर्थ अँड सावथ आनी ओबीसी कमिशन. एक्च्युअली कितें आसा, कॉन्स्टिट्युशनल जे आमचे अधिकार आसात ते जर आर्टिकल तीनशे चाळीसाच्या माध्यमाच्यान हे सगळे उपमंडल कमिशन बी जालां, ते जर खंयची गव्हर्मेंट ऑथॉरिटी जर इम्प्लिमेंट करिना, न्याय दिना जाल्यार the Goa State Commission for Other Backward Classes जे गोंय राज्याचे मुख्यमंत्री बाब रवी नायक आशिल्ले त्र्याण्णवादान तेच्या सोंपते काळान तेणें तें कमिशन कॉन्स्टिट्यूट केलां, Goa State Commission for Backward Classes. Main तें एसेंट दिलें तेका. हांवें खूब फावटी goa राज्याचो जो कमिशनर आसा म्हाजे मित्र बाब मनोहर आडपेकर तेजे कडेन खूब फावटी मागलें, हो बारीक फाटीं उरलेल्या युक्ती जातीचो जो समाज आसा तेजेर खूब अन्याय जाता, ते समाजाचे प्रतिनिधी सगळे आपोवन तेची मिटींग घे आनी जाणीव करून घे आनी तांकां न्याय दिवपाक प्रयत्न कर. काल सुद्दां रवी नायकान तो फंक्शना म्हाजे बरोबर आशिल्ले, काल तेणें सुद्दां ही गोश्ट म्हाजे कडेन नमूद केल्या मनोहर आडपेकरान, कमिशनर ऑफ ओबीसी, की आपणे ऑलरेडी डेप्युटी कलेक्टर ती केस घेता म्हणून. पूण एकट्या एकट्याची केस घेवन जावपाची ना. म्हाजी मागणी आहा मुख्यमंत्री श्रीपाद नायक, रवी नायक, सुभाष शिरोडकर, निळकंठ हळर्णकर, तुमी आमचे बहुजनाचे ओबीसीच्या प्रतिनिधी आसात, एक जॉयंट मिटींग घेवन सगळे जे एकुणीसी जातीचे प्रतिनिधी आसा, अध्यक्ष सेक्रेटरी आसात आनी म्हाजे सारक्याच जे कोण बाकीचे काम करतात ओबीसी खातीर, शशिकांत घाडी आमोणकार आसा बहुजन महासंघाच्यान, हांव ओबीसी महा तो महासभा आनी हांव महासंघाच्यान आसा, हेंकां सगळ्यांक घेवन हे लोक दुखणें जें कितें आसा, आमी सगळ्या मतां मारपाची, मेजॉरिटी साठ टक्के लोक आमी आमी मतां मारपाची, आमी निवडून हाडपाचे आनी परत आमी मेमोरांडमूच घेवन भोंवपाचें काय कितें. सो मुख्यमंत्री Pramod Sawant कळकळीची विनंती आसा, आमी अपॉइंटमेंट मागला परत एक मार्च चोवीसांनी तुमकां पत्र दिलां, आतां ऑफिसान गेल्लो हांव, ताणें म्हाका सांगलां की अजून मुख्यमंत्री अपॉयंटमेंट दिवपाक लागना म्हणून ती ऑफिसान गेल्लो आतां हांव. हे ओबीसीच्या दुखणें कन्सिडर करून हो जो विशय आहा रिजर्वेशनाचो, बाकी खुबशे विशय आसा आमचे, प्रामुख्यान हो विशय जो आसा क्रिमी लेयराचो विशय आसा, हो सुटावो करपाक एक बेगीन सगळ्यांची मिटींग आपोवची. तितून ओबीसी मिनिस्टर, ओबीसी आमदार, तो लोबो आसूं, मागीर तो संकल्प आमोणकर आसूं, तो मागीर प्रेमेंद्र शेट आसूं, हेंकां सगळें आपोवन घेवन ओबीसी मिनिस्टरांकय घेवन एक मिटींग जावची. Collector, north south, social welfare minister, secretary, परत परत आमी मेमोरंडम घेवपाचें. हांव एक प्रस्न करता मुख्यमंत्र्याक आनी ओबीसी मिनिस्टरांक, आमी मेमोरंडम घेवपाचें भोंवपाचें, तुमी आतां कॅबिनेटान आसात, पांच वर्सां ओबीसीचे विशय घेवन हांव भोंवता, हांव निवडून येल्लो मनीस न्हू. आमी सरकार कित्याक निवडटा? लोकांक न्याय दिवपाक, लोकांक लोकांचे प्रस्न सुटावे जावपा खातीर. तुमी पत्रकारा कडेन मागता, प्रेसा कडेन मागता, हो विशय तुमी जाता तितलो बेगीन हायलायट करचो. माननीय मुख्यमंत्री हितून लक्ष घालचें आनी तेज्या मतदारसंघान ओबीसीचे लोक आसात तांकांय न्याय मेळटलो. सगळ्या मतदारसंघान ओबीसी मेजॉरिटी आसात. उत्तर प्रदेशाक अंयशांचे चवतीस खासदार ओबीसी निवडून येयल्यात. सोशल मिडियाच्या माध्यमाच्यान ओबीसी जागृत जाला. माननीय मुख्यमंत्री ओबीसी, आमचो prime minister O B C, Nitish Kumar O B C, Jayant Chaudhary O B C, आमचे सगळे यादव जे निवडून येयला वयर, करुणानिधीचो चेडो तो ओबीसी, स्टॅलिन, हे सगळे ओबीसीच्या लोक खुबशे निवडून येयल्ले आसा. मुलायम सिंगाल चेडो ओबीसी, ओबीसी लिडर पावरफुल आसा सेंट्रलाक. आतां आमी आमची मागणी इवन सेंट्रल गव्हर्मेंटा कडेन पर्सनली सुद्दां घेवन वयतले. म्हाजें उलोवप चालू आसा. गोंय सरकारान हे ओबीसीच्या विशयाचेर लक्ष दिवचें. माननीय मुख्यमंत्री Shripad Naik central minister, Ravi Naik agriculture minister, Subhash Shirodkar W R D minister, Nilkanth fisheries minister आनी बाकी सगळे आमदार ओबीसीचे आसा. आनी जनरलाचे आमदार जे ओबीसीचे मताचेर निवडून येतात, जनरलाचे आसूनी, एस टी एस सीचे आसूनी, सगळ्यांक निवडून हाडपाक ओबीसी हो मोठो घटक आसता. जाल्यार ओबीसीन प्रयत्न करचे पडटले असेंब्लीन वचपाक, तुमच्या लोकांक न्याय दिवपाक. तुमचे जर अन्याय जाता, ओबीसीचे लोक म्हणटा ते अत्य कशे न्हिदल्यात म्हणटा सगळे, ते जागे जाल्यार परत न्हिदपाना. म्हणटे सगळे चाळीसी मतदारसंघान जे ओबीसी आहा तेंचे कडेन मागणी करता, तुमचे जे प्रतिनिधी आसा तेंचे कडेन प्रस्न करा, तुमचे विशय तेंचे कडेन मांडात. गोंयभर आमी भोंवपाचे आसा आतां चाळीसी मतदारसंघान दौरे आसतले.
कळकळीची तुमचे कडेन विनंती आसा, तुमी हो विशय जाता तितलो हायलायट करचो आनी ही मिटींग जाता तितली बेगीन, ही दोन दीस भितर मिटींग जावपाची. भुरग्यांच्या शिक्षणाचो, ओबीसीच्या एडमिशनाचो भुरग्यांचो प्रस्न आसा. सुशांत मांद्रेकाराक मागता, भाऊ कडेन तुजी बरें रिलेशन आसा, हो सगळे गोंयांक फायदो जावनी. भाऊ येयलो की पयली मिटींग मुख्यमंत्र्याक घेवन, सोशल मिनिस्टराक घेवन एक मिटींग करपाक लाय. इतलें सांगून तुमकां सगळ्यांक हांव देव बरें करूं म्हणटा.